नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन. त्याच अनुषंगाने दिग्रसमध्ये लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांचे कार्यकर्ता, शिवसेनेचे शिवसेना प्रमुख, गटप्रमुख, सर्व कार्यकर्ते Digras बस स्टँड समोर चक्काजाम केलेला आहे, आपल्याला दिसत आहे. मित्र, लोकप्रिय खासदार यांचे भाषण सुद्धा झालेले आहेत आणि त्यांनी हे म्हटलेलं आहे भाषणामध्ये की या राज्य सरकारनं तिकीट वाढ जर कमी केली नाही या आंदोलनामुळे, राज्यभरात आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामुळे, तर पूर्ण राज्यामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल असे लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांनी आव्हान दिलेलं आहे सरकारला, राज्य सरकारला. त्या ठिकाणी राहुल देशपांडे यांचे भाषण झाले. त्या ठिकाणी पूनम पटेल, रविभाऊ आरगडे, रामकृष्ण इंगोले पाटील, दीपक भाऊ वानखेडे आणि बरेच कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आपल्याला दिसत आहे मित्र. आणि त्यानंतर या राज्य सरकारने निवडणुकीच्या अगोदर जे काही सोंगधोंड केलेले आहे, लाडक्या बहिणीच्या नावावर काय म्हटलेलं होतं त्यांनी, पैसे टाकलेत, आता काय म्हणतात, एकच पगार चालू नाही म्हणतात लाडक्या बहिणीचा. निवडणूक झाली रे झाली की आता म्हणते, त्यावेळेस विचार केला नाही, आता म्हणतात एकच पगार भेटेल, निराधारचा चालू असेल तर लाडक्या बहिणीचा बंद होईल, लाडक्या बहिणीचा घेसाल तर निराधारचा बंद होईल, त्यांच्या पैसे 5 एकर जमीन नसेल, 4 एकर जमीन असेल तर तिचा बंद होईल.
आंदोलन करतो आहे. ही जे सरकार, दळबद्री सरकार जे इथे आपल्या उरावर येऊन बसलेली आहे, ती सरकार जनतेच्या हितासाठी मुळीच नाही आहे. मी तर म्हणतो पूनम काका, या सरकारचा जो नारा होता कटेंगे तो बटेंगे, हा मुळीच नव्हता. अहो, या सरकारचा नारा होता सत्ता में बैठेंगे तो जनता को लुटेंगे. पण या सामान्य जनतेला, या गरीब जनतेला बिचाऱ्यांच्या लक्षात नाही आलं. पण Digras मतदारसंघातील काही मतदार फार हुशार आहे, म्हणून इथे आपल्या महायुतीला मतदान जास्ती पडले.
आणि उपस्थित असलेल्या सर्व आमचे शिवसैनिक बांधव बंधूंनो, S.T भाडवाढीच्या विरोधात या ठिकाणी आपण आंदोलन कालपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू आहे.
जोपर्यंत मतदान घ्यायचं होतं तोपर्यंत सरकारने एसटीच्या अनेक सवलती आमच्या गरीब सामान्य माणसाला देण्याचा त्या ठिकाणी सपाटा लावला आणि जसंही इलेक्शन झालं तसं या ठिकाणी एसटीची भाववाढ करून आमच्या सामान्य जनतेला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम S.T महामंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून तोट्यात चाललेली S.T अनेक सवलतीच्या माध्यमातून आणखी तोट्यात आणली आणि आज या ठिकाणी आमच्या सामान्य जनतेकडून हे पैसे वसूल करण्याचं जे षडयंत्र या सरकारने लावलेलं आहे त्याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनता या ठिकाणी करीत आहोत. मित्र हो, काल परवाच या ठिकाणी तरुण बेरोजगार मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 8-8 महिन्याच्या ऑर्डरी 10-10 हजार रुपये महिन्याला त्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांना दिल्या आणि आता आम्हाला या ठिकाणी कामावर कमी करून राहिले. मी म्हटलं त्यांना की या सरकारने फक्त मतदान घेण्यासाठी तुम्हाला 8-8 महिन्याच्या ऑर्डरी दिल्या होत्या. आता जेव्हा पुढे मतदान होईल तेव्हा अजून 8-8 महिन्याच्या ऑर्डरी तुम्हाला देतील, तोपर्यंत तुम्ही खाली राहा, काही काळजी करू नका. हे भुलथापा देणारं हे सरकार हे गरीब आणि सामान्य माणसाकडून पैसे वसूल करण्याचा सपाटा या ठिकाणी लावलेला आहे. या देशामध्ये जे काही श्रीमंत लोक आहे या देशामध्ये देश सोडून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विदेशात चाललेला आहे, हे सरकारच्या लक्षात आणून राहिलेलं आहे. या महाराष्ट्रात जेवढ्या टॅक्स आहे ते कोणत्याही आपल्या या संपूर्ण भारतामध्ये कुठेही टॅक्स नाही, इतका टॅक्स या महाराष्ट्रात आहे. दिल्लीचा एक मनुष्य मला भेटला, त्यानं सांगितलं की मी नागपूरचा रहिवासी आहे आणि मी या ठिकाणी रिटायरमेंट झाल्यानंतर मी म्हटलं नागपूरला येणार का? त्यांनी सांगितलं मला, अहो महाराष्ट्रात आम्ही कसं येणार म्हणे साहेब, एवढा टॅक्स या ठिकाणी या महाराष्ट्रात आहे की या देशात कोणत्याही राज्यात एवढा टॅक्स नाही तेवढा सर्वसामान्य जनतेकडून या ठिकाणी टॅक्स वसूल चालू आहे. आमच्या कर्मचारी बांधवांना या ठिकाणी पगार देता, परंतु टॅक्सच्या स्वरूपात इतके पैसे त्या ठिकाणी लुबाडल्या चालले. आमचा सुशिक्षित चांगला पोरगा IT मध्ये नोकरी करते, त्याच्याकडून सुद्धा 40-40% टॅक्स या ठिकाणी वसूल होत आहे आणि हे टॅक्सच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची होरपळ या ठिकाणी चालू आहे. हे जे S.T भाववाढ या ठिकाणी केलेला आहे त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आणि आजचं जे काही आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, सरकारने एक महिन्याच्या आत जर भाववाढ या ठिकाणी जर रद्द केली नाही तर पुढचं आंदोलन आम्ही या ठिकाणी गावागावात रस्त्या रस्त्यावर या ठिकाणी शिवसैनिक बांधव करतील आणि या सरकारचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करू. मोठ्या संख्येने आमचे सर्व शिवसैनिक बांधव या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या यवतमाळ वाशिममध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलनाचं स्वरूप आहे. आता यवतमाळ येथे या ठिकाणी आंदोलन आपण करणार आहोत आणि ते आंदोलन या ठिकाणी करू हेच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्व कर्मचारी बांधवांना सुद्धा ज्या पद्धतीची पगारवाढ आमच्या एसटीच्या महामंडळाच्या लोकांनी मागं मागितली होती, अनेक आंदोलनात आम्ही सुद्धा सहभागी झालो होतो. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या एसटी महामंडळाच्या कर्मचारी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. परंतु या ठिकाणी भाववाढ करून, अरे सरकारजवळ एवढे पैसे आहेत तर मग सरकारनं आर्थिक मदत केली पाहिजे आणि एसटी महामंडळाला पैसे दिले पाहिजे. परंतु तुमचं पोट त्या ठिकाणी भरल्या चाललं नाही. या सरकारचं, या मंत्र्याच्या एका एका खात्यामध्ये नवीन ऑफिसेस करण्यासाठी करोडो रुपये खर्च होऊन राहिले, परंतु एसटी महामंडळाला फायदा पोहोचवण्यासाठी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी देतो. आणि जर एसटी दुरुस्त करायची असेल तर आमच्या एसटीतल्या कर्मचाऱ्याला वेळेवर पगार द्या, आमच्या या ठिकाणी अनेक चांगल्या सुविधा या ठिकाणी निर्माण करा. अरे गेल्या अनेक दिवसापासून आपलं एसटीचं जे काही आहे शेड, दोन वेळा या ठिकाणी भूमिपूजन झालं, परंतु या ठिकाणी भूलथापा देण्यात आल्या, परंतु कोणत्याही प्रकारचा विकास आमच्या या Digras एसटीचा आणि डेपोचा विकास या ठिकाणी झालेला नाही. मी या ठिकाणी या सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय भवानी.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ देशमुख तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी.
त्यांच्या घरामध्ये पेन्शन भेटत असेल कोणाला शासनाकडून मिळणारी, त्या लाडक्या बहिणीचं पेन्शन बंद होईल. त्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल, 2,60,000पेक्षा, त्यांची पेन्शन बंद होईल. मोटरसायकल त्यांच्या घरात असेल तर त्यांच्या लाडकी बहिणीचे पेन्शन बंद होईल, योजनेचा 1500 रुपये बंद होईल. काय या सरकारचं सोंग आहे हो? हे लक्षात आलं नाही का? लक्षात आलं, पण आमची भोळी बाबडी जनता भाळली काय? त्यावेळेस दिलं त्यांना हानपैकी राहत बोलते. त्यांचे वरिष्ठ काय म्हणतात, आपले देशाचे गृहमंत्री, वो चुनावी जुमला था, चुनावी जुमला. अरे काय बोलता तुम्ही? त्या लोकसभेच्या वेळेस म्हटलं होतं त्यांनी. सांगायचं तात्पर्य, रे खोटं बोलाव, भाजप सरकारचा नारा आहे, खोटं बोलाव पण रेटून बोलाव, रेटून बोला, तुमचं खरंच होते, असं भाजप सरकारच्या कार्यशाळेमध्ये शिकवलं जाते. हे मी म्हणत नाही, तरुण भारतमध्ये लेख आलेला आहे त्यांच्या कार्यशाळेमधला. खोटं बोलायचं असेल तर रेटून बोला आणि कार्यकर्ता बनायचा असेल तर कम्युनिस्टाकडून शिका. तरुण भारतला लेख आहे, त्यांच्याच पेपरला आहे, तरुण भारत त्यांचा पेपर आहे. अटल बिहारी वाजपेयी होते त्यावेळेस, त्यावेळेसचा लेख आहे, ते सांभाळून ठेवत असतो मी असे त्यांचे ते. सांगायचं तात्पर्य, हा सरकार आमिष दाखवले यांनी निवडणुकाच्या अगोदर, आणि आता जर महिलाची अर्धी तिकीट, 75 वाले फ्री, आता म्हणतात त्यांची अर्धी तिकीट करतो. काय आहे? म्हणून जनतेने जागृत राहायला पाहिजे. जनता जागरूक असली की सगळं काही जसं सरकार जागेवर राहते. सरकारला एका तासात चालावं लागते. सरकार म्हणजे कोण? लोकशाहीत जनतेने निवडून दिलेलं जनतेसाठी सरकार, मतदारांनी निवडून दिलेलं मतदारासाठी आणि लोकांसाठी सरकार असते ते चालवलेलं. म्हणण्याचा अर्थ या सरकारला, या सरकारपासून सावध झाली पाहिजे जनता. जनतेने जागरूक व्हायला पाहिजे. जनता जागृत असली, जसे संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख म्हणतात, यावेळेस जर या आंदोलनावर जर भाडेवाढ, S.T भाडेवाढ कमी केली नाही तर आम्ही उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांनी जाहीर आवाहन दिलेलं आहे मित्र. त्यांच्यासोबत 6 लाख जनता आहे, त्यांच्यासोबत 5,94,000 रुपये लोकांनी त्यांना मतदान दिलेलं आहे मतदारांनी. एका मतदाराच्या मागे किती लेकरं बाळत असतात का? म्हणजे किती जनता झाली ते? 15 लाखापेक्षा जास्त या जिल्ह्यातल्या, दोन जिल्ह्यातले जनता आहे त्यांच्या पाठीमागं. साधं काम आहे का ते? म्हणून दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी या सरकारने भाववाढ कमी केली पाहिजे, नाही तर उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असं संजय भाऊ देशमुख यांच्या मित्रमंडळानं, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सेनेनं आवाहन केलेलं आहे सरकारला, राज्य सरकारला. भाववाढ कमी झालीच पाहिजे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras.